आज आपण आमच्या मित्राच्या शेतामध्ये आलो होतो सहज काही कामानिमित्त, पण आज इथेच आपण त्यांना सुद्धा आणि काही सोयाबीन काढणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आज आपण अंदाज देणार आहोत. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये वातावरण थोडं विश्रांती घेत आहे. मी पहिलेही सांगितलंय की वातावरण हे काही भागांमध्ये 80% 70% विश्रांती घेते, पण काही भागांना सटकारे बिटकारे होत राहणार आहे. महाराष्ट्रातल्या पावसाचा जो काही दिवसाकरता 5-6 दिवसाकरता आता ओसरल्याच जमा आहे, पण याच्यामध्येही काही जिल्ह्यांना पाऊस पडत जाणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे 30 तारखेपासून जर विचार केला आपण आणि आजच्या 28 तारखे थोडक्यात जर सांगितली तर आज जळगाव बुलढाणाच्या काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस आहे. दुपारच्या वेळेला 11-12 वाजता प्रचंड प्रमाणात वारे जोराने वाहतील, आभाळही येईल. काही अहमदनगरसारख्या, पुण्यासारख्या पश्चिम महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी भाग बदलत पावसाला देखील सुरुवात होईल. पाऊस सटकारे स्वरूपाचा ते मध्यम स्वरूपाचा होत जाईल. 30 तारखेपासून जर आपण चित्र बघितलं, 30 तारखेला काही पूर्व विदर्भामध्ये जिल्ह्यामध्ये गरमीची लेवल वाढल्यामुळे भाग बदलत पावसाला सुरू होतील. मोजक्या ठिकाणी गडगडाटी सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 2-3 तारखेला मराठवाड्यामध्ये पावसाला आगमन होईल. तो पाऊस भाग बदलत आणि मोजक्या ठिकाणी असणार आहे, कारण की 5-6 तारखेनंतर हा पाऊस जोर धरणार आहे. तोपर्यंत हा पावसाची मजल ही मध्यम स्वरूपाची, अधिक प्रमाणात स्वरूपाची अशा पद्धतीने आहे. आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या 2 तारखेपासून कर्नाटकमधल्या सगळ्या भागांना पाऊस सक्रिय होतोय. मग याचाच परिणाम सोलापूर, सांगली भागात देखील, लातूर भागात देखील होत राहणार आहे. त्यामुळे हा देखील अंदाज तुमच्या महत्त्वाचा राहणार आहे. आता बघूयात थोडक्यात नजर आपल्या मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी काय अंदाज असणार आहे. मित्रांनो, जसा जसा घटस्थापनेचा 2-3 दिवसानंतर म्हणजे 5-6 तारखेनंतर पावसाची जो जोर आहे तो 11 तारखेपर्यंत वाढत जाणार आहे. विजांच्या कडकडाटामध्ये हा पाऊस पुढील आठवड्यामध्ये आपलं आगमन करतोय आणि याची पूर्वकल्पना देखील आपण लाईव्हच्या माध्यमातून देखील देणार आहोतच. पण सविस्तर सांगायचं म्हटलं तर हा विशेष करून दक्षिण महाराष्ट्रात जास्त प्रमाणात रडारवरती आहे. दक्षिण महाराष्ट्रातले सांगली, सोलापूर, सातारा, पंढरपूर, बीड भागमध्ये सुद्धा, धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा, लातूर पट्ट्यामध्ये सुद्धा याची मजल जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे हा देखील अंदाज तुमच्यासाठी महत्त्वाचा राहणार आहे. आता पूर्व विदर्भाची मजल जर बघायला गेली तर 28, 29, 30 आणि 1 तारखेपर्यंत इथं विश्रांती आहे. त्यामुळे बिनधास्त कामे करा, कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही. मात्र सोयाबीनच्या सोंगणीच्या काळामध्ये सुड्या ज्या असतात त्या झाकून ठेवाव्या लागणार आहे. एक भीती तुम्हाला दुपारी 1-2 वाजता आहे आणि एक भीती तुम्हाला संध्याकाळची आहे, ती तुम्ही दिवस मावळल्यानंतर झाकताय. आजच्या 28 तारीख ह्याच पद्धतीने आहे की दुपारी 12-1च्या दरम्यान थोडं पावसाच्या सटकाराची भीती आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळतापर्यंत एक भीती आहे. आणि विशेष म्हणजे हे वातावरण कंटिन्यू 11 तारखेपर्यंत चालणार आहे. 15 ऑक्टोबरच्या नंतर पाऊस आपला परतीचा प्रवास माघारी घेत आहे. महाराष्ट्रातून विविध प्रमाणे तो निघणार आहे, त्यामुळे ती देखील भीती कमी होईल. आणि 20 ऑक्टोबरच्या आसपास थंडीचाही जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रामध्ये अवकाळीचं संकट निघून जाईल. पण ज्या MJOमुळे, मेडन जुली ऑशियनमुळे आणि इंडियन ऑशियन डायपोल सिस्टीममुळे काही बदल घडून येणार आहे. त्यामुळे कापसाच्या सीझनमध्ये सुद्धा कापस भिजण्याची देखील शक्यता दाट आहे. हा दिवाळीचा पिरियड असणार आहे. त्या बाबतीत देखील आपण नवरात्र उत्सवानंतर बोलणारच आहोत, पण असंच प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक मार्गदर्शनमध्ये याची पूर्वकल्पना, याचा सतर्कपणा आपण देत राहणार आहोत.